नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण येत्या 7 आणि 8 सप्टेंबरला भारतामधलं या वर्षीचं सगळ्यात मोठं ग्रहण दिसणार आहे, त्यासंबंधी माहिती बघणार आहोत. चंद्रग्रहण म्हणजे नक्की काय, या चंद्रग्रहणाच्या भारतातल्या वेळा काय आहेत आणि मुख्यतः या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे गर्भवतींनी पाळायचं आहे का, पाळायचं आहे तर किती वाजल्यापासून पाळायचं आहे आणि कशा पद्धतीने हे पाळायचं आहे, ही सगळी माहिती मी इथे देणार आहे. त्याचप्रमाणे या ग्रहणाच्या सूतक वेळा काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. संपूर्ण जगामध्ये बऱ्याच देशांमध्ये हे चंद्रग्रहण येतं दिसणार आहे, म्हणजे जवळपास 70% देशांना, 70% जगाला हे ग्रहण दिसणार आहे. जवळपास 7 अरब लोकांना हे त्यांच्या डोळ्यांनी पाहता येणार आहे. तर या चंद्रग्रहणाची धार्मिक ज्योतिषशास्त्राप्रमाणे आणि शास्त्रीयदृष्ट्या संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. हे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यामध्ये 7 तारखेला म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रौष्ठपदी पौर्णिमेला हे चंद्रग्रहण दिसणार आहे. म्हणजे 7 तारखेला हे सुरू होणार आहे आणि 8 तारखेला मध्यरात्रीमध्ये म्हणजे 7 तारखेच्या 12 वाजल्यानंतर, रात्रीच्या 12 वाजल्यानंतर 8 तारीख चालू होते, म्हणून 8 तारखेला हे संपणार आहे. या दिवशी चंद्र छान लाल लाल रंगाचा दिसणार आहे, म्हणून याला ब्लड मून असं सुद्धा संबोधलं जातं. जी ग्रहणं आपल्या देशातून दिसतात ती धार्मिकदृष्ट्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे पाळण्यासाठी मान्य आहेत आणि हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतात दिसणार आहे, म्हणून याची सूतक वेळ आणि हे ग्रहण आपल्याकडे पाळायचं आहे. परंतु पाळणं म्हणजे काय आणि गर्भवतींनी नक्की कसं पाळायचं याचा खूप बाऊ बिलकुल करायचा नाहीये. याच्यामध्ये धार्मिक गोष्टी, आपल्या आस्था, आपल्या परंपरा या काय आहेत आणि शास्त्रीय गोष्टी काय आहेत, या दोन्ही गोष्टी जर आपण समजल्या तर याची भीती आपल्याला राहणार नाही आणि काही गोष्टी केल्याने आपल्याला या ग्रहणामध्ये काय थोडंफार आपण पाळले म्हणून त्याचं समाधान सुद्धा आपल्याला मिळणार आहे. चंद्रग्रहण म्हणजे नक्की काय? जेव्हा पृथ्वी ही चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येते आणि पृथ्वीची सावली, पृथ्वीची छाया ही चंद्रावर पडते आणि चंद्र हा अंशतः किंवा पूर्णतः झाकोळला जातो, तर अशा स्थितीला चंद्रग्रहण असं म्हणतात. या वेळेला जे चंद्रग्रहण आहे हे खग्रास चंद्रग्रहण आहे. आता आपण याच्या सूतक वेळा म्हणजे वेध आणि याच्या अचूक वेळा बघूयात. हे चंद्रग्रहण रविवारी 7 सप्टेंबरला आपल्या इकडे रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 12 वाजल्यानंतर 8 तारीख लागते, म्हणून हे चंद्रग्रहण 8 तारखेला 1 वाजून 27 मिनिटांनी उत्तर रात्री, मध्यरात्री संपणार आहे. एकूण हा ग्रहण कालावधी 3 तास आणि 30 मिनिटांचा आहे. या ग्रहणाची सूतक वेळ ही दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून चालू होते आणि ग्रहणाच्या मोक्ष काळापर्यंत म्हणजे मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे. परंतु गर्भवती, मुले, आजारी माणसे आणि वृद्ध यांच्यासाठी सूतक वेळ ही संध्याकाळी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांपासून सुरू होणार आहे.
ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजे 8 तारीख मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत असणार आहे. आता आपण बघूया हे ग्रहण कुठं कुठं दिसणार आहे. भारतात तर हे ग्रहण दिसणारच आहे, परंतु भारतासह हे ग्रहण संपूर्ण आशिया खंडात दिसणार आहे, ऑस्ट्रेलियामध्ये, युरोपमध्ये दिसणार आहे, न्यूझीलंड, पश्चिमी आणि उत्तरी अमेरिकेमध्ये सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे, आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेच्या पूर्व भागात हे ग्रहण दिसणार आहे. आपले ग्रहणाचे व्हिडिओ संपूर्ण जगात बघितले जातात, त्यामुळे भारताबाहेर बघणाऱ्या व्ह्युअरसाठी सांगते, तुमच्या पर्टिक्युलर देशामधली तुमची ग्रहणाची वेळ तुम्हाला बघायची असेल तर दृकपंचांग या वेबसाईटवर जाऊन जर तुम्ही तुमचं लोकेशन इनपुट केलं तर तुम्हाला तुमची वेळ, तुमचं चंद्रग्रहण तिथे कधी दिसणार आहे हे कळेल. हे पेड प्रमोशन नाहीये किंवा कुठली जाहिरात मी करत नाहीये, जी माहिती मला आहे ती माहिती मी तुम्हाला सांगत आहे. आता या सगळ्या वेळा आणि ग्रहणाची ही अचूक माहिती मी तुम्हाला तुमच्या नॉलेजसाठी दिलेली आहे. या वेळा ऐकून किंवा ग्रहण आहे ही सगळी माहिती ऐकून घाबरून जाण्याचं बिलकुल कारण नाही. पूर्वी असं म्हटलं जायचं की चंद्राला किंवा सूर्याला राहुकेतूने गिळलंय आणि अंधार झालाय, कारण सायंटिफिकली आपल्याला तेव्हा माहिती नव्हतं, पूर्वीच्या लोकांना माहिती नव्हतं की चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण का होतं आणि त्यामुळे पृथ्वीवर कुठलं संकट आलंय की काय असं मानलं जाईल आणि म्हणून ग्रहण हे पाळलं जायचं. तसंच पूर्वी लाईट्स नव्हत्या आणि सूर्यग्रहण लागलं आणि अचानक अंधार पडला की गर्भवतींनी किंवा आजारी, वृद्ध, इतर लोकांनी पाय घसरून पडू नये किंवा न दिसल्यामुळे पडू नये म्हणून बाहेर न जाण्याचं सांगितलं जाईल. अचानक अंधार पडल्यामुळे आणि लाईट्सची सोय नसल्यामुळे चाकू सुरी जर वापरली तर बोट कापू शकतं, इजा होऊ शकते, म्हणून ते वापरू नये असं सांगितलं जाईल. परंतु आत्ता हे पाळण्याचं काही कारण नाही. आता गर्भवतींचे काही प्रश्न घेते जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये विचारलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे की गर्भवतींनी झोपलं तर चालेल का? हो, गर्भवतींनी झोपलं तर चालेल, बाळाला आणि तुम्हाला काहीही इजा होणार नाही. ग्रहण ही एक शास्त्रीय घटना आहे. कितव्या महिन्यापासून ग्रहण पाळावे? आता ग्रहण पाळावं की नाही पाळावं ही सुद्धा एक वैयक्तिक गोष्ट आहे. आता मला ओपिनियन विचाराल तर मी तुम्हाला म्हणेन की अतिशय स्ट्रिक्टली पाळण्याची गरज नाही. का ते सांगते, कारण तुम्ही जर पाणी प्यायला नाहीत, उठला नाहीत, लघवीला गेला नाहीत किंवा टॉयलेट रोखून धरली तर तुमच्या बाळाला त्रास होणार आहे, मूत्राशयावर दाब येणार आहे, डिहायड्रेशन होऊ शकतं, बाळाला नीट अन्न पुरवठा होणार नाही. या अशा गोष्टी न केलेल्या बऱ्या. त्यापेक्षा ग्रहण काळात जे पाठपठन, जप, हनुमान चालिसा, ज्या काही तुमच्या मान्यता असतील, गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष, देवीचे स्तोत्र, जी तुमची मान्यता असेल त्या पद्धतीचे जप मंत्र अनुष्ठान केले तर याचं फळ जास्त मिळतं असं आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या देखील सांगितलं जातं. म्हणूनच मनोभावे तुमच्या ईश्वराची साधना तुम्ही ग्रहण काळात करण्याची ही एक उत्तम संधी तुमच्याकडे आहे. आणि असं जर तुम्ही पाळलं ना, अगदी स्ट्रिक्ट नाही, म्हणजे तुम्ही काही गोष्टी करू शकता, जप करू शकता, या गोष्टी म्हणू शकता. आणि तुम्हाला लघवीला उठावं वाटलं किंवा काही भूक लागली तर तुम्ही खाऊ पिऊ शकता, परंतु अशा पद्धतीने मिश्र तुम्ही पाळलं म्हणजे देवाधी कार्य केली आणि या गोष्टीसुद्धा थोड्याशा शिथिल ठेवल्या तर मोठ्यांचं, घरातल्या मोठ्यांचं ऐकल्याचं तुम्हाला समाधान मिळेल. आणि जो काही पगडा असतो ना की ग्रहणामुळे असं होईल तसं होईल, ते सुद्धा तुम्ही धार्मिक कार्य केल्यामुळे ती मनातली शंका, म्हणजे काय, प्रेग्नन्सीमध्ये आपण लगेच टेन्शनमध्ये येतो, कारण बाळ ही एक सेन्सिटिव्ह गोष्ट असते आणि त्यावर काही विपरीत परिणाम होईल असं आपल्याला वाटतं. आणि घरीसुद्धा आपल्याला सांगितलं जातं ग्रहण पाळलं पाहिजे, नाही तर असं होतं, बाळाचा ओठ फाटतो वगैरे वगैरे, बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात ज्याला सायंटिफिक बॅकअप नाही आहे. पण तरीसुद्धा त्याचा मनावर पगडा असतोच ना, तो मानसिक ताण कमी करण्यासाठी थोड्याशा धार्मिक गोष्टी आपण करू शकतो. परत एकदा तोच प्रश्न, कोणत्या महिन्यापासून पाळावे? पूर्णपणे हा तुमचा कॉल आहे. आता मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पुढचा प्रश्न आहे, 5:15ला चालू होणार आहे आमच्यासाठी गर्भवतींसाठी, तर संपणार कधी? मोक्षकाळ म्हणजे ग्रहणाची वेळ, ग्रहणाची समाप्ती जी 1:27 आहे मध्यरात्री, त्यावेळेला हे ग्रहण संपणार आहे आणि त्यावेळेला सूतक वेळ देखील संपणार आहे. ग्रहणामध्ये ट्रॅव्हलिंग केलं तर चालेल का? तर हो, ग्रहणात ट्रॅव्हलिंग केलं तर चालतं. पहिले 3 महिने असतील तर थोडी काळजी घ्या आणि तुम्हाला कुठली बेडरेस्ट सांगितलं नसेल, डॉक्टरांनी तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स दिले नसतील तर नक्कीच चालू शकेल. पुढचे काही प्रश्न असे आहेत, 7वा महिना आहे, 9वा महिना आहे, ग्रहण पाळावे का? पर्सनल कॉल आहे, मिश्र पाळू शकता किंवा अगदी नाही पाळलं तरीसुद्धा चालणार आहे. गरोदर स्त्रीने गौरीचा वौसा करावा का? आमच्याकडे नाही करत, पण तुमच्या ज्या धार्मिक मान्यता आहे ते तुमच्या सासूबाईंना विचारू शकता, आमच्या इकडे करत नाही. परत एक प्रश्न आहे, गर्भवतींनी कुठली वेळ पाळावी? गर्भवतींसाठी सूतक वेळ ही सायंकाळी 5:15 वाजता दिलेली आहे, ते मोक्षकाळ म्हणजे ग्रहण संपेपर्यंत 1:27 मध्यरात्री. आता ही सगळी माहिती तुम्हाला महालक्ष्मी या दिनदर्शिकेमध्ये सुद्धा मिळणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. याविषयी अजून काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये लिहा. इतर कमेंट्सही वाचा आणि तुम्हालाही त्याची उत्तरं माहीत असेल तर त्यांना रिप्लाय करायला विसरू नका, कधी कधी माझ्याकडून राहू शकतं. आणि Knowledge Basket India आणि या सगळ्या माहितीला दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप thank you. ग्रहणाविषयी काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. Till then stay happy, stay healthy, stay positive आणि stay connected with Knowledge Basket India. Thank you.